Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तुमच्या सुरुवातीला चवळीला जरा प्रॉब्लेम होता, वाकडी होत होती
हा, चवळीत बी फरक पडला आणि तेजी बी चांगली आली.
आणि वाकडेपणा
गेला.
एवढी लांब चवळी ही रासायनिकने होत नव्हती असं शेतकरी सांगतात. रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आज आपण कोळविहिरे या गावात झगडे यांच्या चवळीच्या शेतात आलो. तर त्यांनी सुरुवातीला आपलं त्यांच्या चवळीला प्रॉब्लेम होता, तर आपण त्यांची थोडीशी पहिली ओळख करून घेऊ. नाव सांगा तुम्ही.
हनुमान शंकर दगडे, कोळविहिरे.
राहणार तर आपण तुमच्या सुरुवातीला चवळीला जरा प्रॉब्लेम होता, वाकडी होत होती, त्यावेळेस तुम्ही सांगितलं की जरा बघा आपल्या चवळीला काय होतं.
वाकडी.
त्यानंतर आपण रामा ॲग्रोटेकची तुम्हाला औषधं दिली, त्याचा कसा फरक पडला?
चांगला पडला.
म्हणजे चवळीत
हा, चवळीत बी फरक पडला आणि तेजी बी चांगली आली.
आणि वाकडेपणा बरं, या जैविक औषधांचं तुम्हाला म्हणजे रिझल्ट कसा वाटतोय?
गेला. चांगला वाटतोय.
बाकीच्या ह्याच्या अगोदर बी तुम्ही चवळी करायचा, त्यावेळेची चवळी आणि आत्ताच्या चवळीत कसा फरक?
हा, लय फरक झाला.
लांबीला
लांबली बी चांगली, मालात बी चांगला फरक आहे.
आणि मालात तर शेतकरी मित्रांनो, आपण जे रासायनिक करत होते याच्या अगोदरचे लोक चवळी, त्यांना आपण जैविककडे वळवलं आणि त्यांना याचा रिझल्ट दिला. चवळी आता बघा, या चवळीचा रिझल्ट बघा तुम्ही, दाखवा त्यांना. हे बघा चवळी, एवढी लांब चवळी ही रासायनिकने होत नव्हती असं शेतकरी सांगतात. तर आपण जैविकमधून औषधं दिल्यानंतर या चवळीची लांबी वाढली, चकाकी वाढली आणि बाजारभावात फरक आहे.
या बाजार बी चांगला.
काय आता म्हणजे पहिले किती निघायची चवळी ह्याच्यातून, आता किती निघते म्हणजे काय?
आता निघते की आता थोडकी आपली 2-4 पांडा असं तरी क्विंटल 1.5 क्विंटलच्या पुढून जाते.
होय. आणि भाव कसा भेटला त्याला मग?
भाऊ 40-50 50च्या पुढं आहे.
होय.
दिली, ह्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हा, समाधानी आहे. चांगलं आहे. तर आता तुम्ही दिलं तेवढं चांगला फायदा झाला.
म्हणजे शेतकऱ्यांचं प्रगती करणंच हे कंपनीचं ध्येय असून जे कंपनी औषध देते त्याच्यावर तुम्ही समाधानी?
हा, समाधानी आहे.
धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण या चवळीसाठी तरकारी ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी आणि मायक्रोन्यूटन 555 आणि रूट मॅजिक ह्या प्रॉडक्टचा यांनी वापर केला आणि चवळीत आमूलाग्र असा बदल झाला आहे. तर ह्या प्रॉडक्टबद्दल तुम्ही समाधानी ना?
समाधानी आहे.